नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठे अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतारवा झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट मलकापूर या ठिकाणी 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलला नवीन असाल, महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. अतिवृष्टीमुळे तुरीचं, त्याचबरोबर सोयाबीनचं, कापसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता पुढील तुरीचे बाजारभाव कसे असणार हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला मलकापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, 70 ते 75 रुपयापर्यंत सरासरी तुरीचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये तुरीला अजून मागणी वाढण्याची शक्यता आहे, कारण का मोठ्या प्रमाणात तुरीचं नुकसान आपल्याला सर्व ठिकाणी पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, आजचा तूर बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट आहे हिंगणघाट मार्केट, 943 क्विंटल अवकाळी 6000 ते 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर 60 रुपये ते 71 रुपये. हिंगणघाट या शहराचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट हिंगणघाटमध्ये 60 ते 71 रुपये. कारंजा मार्केट 7760 क्विंटल अवकाळी 6000 ते 7280 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर 60 ते 72.8 रुपये. कारंजा या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट. अमरावती 483 क्विंटल अवकाळी 6800 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 68 ते 72 रुपयापर्यंत अमरावती या ठिकाणचा लेटेस्ट आजचा तूर मार्केट. मलकापूर तूर मार्केट 360 क्विंटल अवकाळी 6000 ते 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केटमध्ये सरासरी दर 60 रुपये ते 74 रुपयापर्यंत मलकापूर या ठिकाणचा तूर मार्केट रेट आहे. अकोला 709 क्विंटल अवकाळी 6000 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 60 ते 72 रुपयापर्यंत बाजारभाव. अंजनगाव सुर्जीमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव मिळाला आहे. 111 क्विंटल अवकाळी 6000 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अंजनगाव सुर्जीमध्ये सरासरी दर 60 ते 70 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. वरुड राजुरा 7200 रुपये, अकोला 7200 रुपये, अमरावती 7200 रुपये, जळगाव 6500, वाशिम मनसिंग 6800, जिंतूर 6600 रुपये, अंजनगाव सुर्जी 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आपल्यास पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या अपडेटमध्ये जिंतूर 6600, मलकापूर 7385, औरत शहाजानी 6600, जालना 6900 रुपये, औरत शहाजानी 7200 रुपयापर्यंत लेटेस्ट तूर मार्केट अपडेट रेट. आजचा तूर बाजाराचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.